आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
खेडेगावांची सर्वांगीण प्रगती व्हावी या उदात्त हेतूने केंद्र शासनाने प्रत्येक खासदाराला एक गाव दत्तक घेण्याची सूचना केली. त्यासाठी निधीची तरतूदही केली. kolhapur जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यातील पेरीड हे गाव स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सर्वेसर्वा खासदार raju shetti यांनी दत्तक घेतलं आहे. पण प्रत्यक्षात त्यांनी हे गाव फक्त नावालाच दत्तक घेतलं आहे की काय असं वाटण्याजोगी स्थिती आहे. मागील पाच वर्षात खासदार शेट्टी यांनी या गावाला एक रुपयाचा निधी तर देणे सोडाच, तिकडे जाण्याचे कष्टही घेतलेले नाहीत. त्याबद्दल पेरीडचे ग्रामस्थ आणि पदाधिकाऱ्यांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या आहेत.
नमस्कार, मी आबाजी ईश्वरराव पाटील, राहणार पेरीड, तालुका शाहूवाडी, जिल्हा kolhapur. पेरीड गावचा मी माजी सरपंच आणि तंटामुक्त अध्यक्ष आहे. गेल्या पाच वर्षापूर्वी खासदार raju shetti यांनी पेरीड हे गाव आदर्श संसद म्हणून दत्तक घेतलं. त्याच्यानंतर ज्यावेळी दत्तक घेतले त्यावेळी आमच्या गावात घोषित करण्यात आलं की पेरीड गाव दत्तक घेतले. त्यावेळी आमची या गावकऱ्यांनी अगदी उत्स्फूर्तपणानं बैलगाड्या सजवून त्यांची मिरवणूक काढून गावामध्ये जाऊन तिथं सत्कार त्यांचा घेतला. त्यानंतर आमची त्या सर्व अधिकाऱ्यांच्या समवेत एक बैठक झाली kolhapur ला सर्किट हाऊसला. त्यानंतर त्या अधिकाऱ्यांना त्यांनी काही सूचना दिल्या. त्यांनी आम्हाला ती सूची वाचून दाखवली, नियमावली होती त्या आदर्श संसदेमध्ये कोणती कोणती कामं प्राधान्यानं करायची. त्याच्यामध्ये त्या सूचीप्रमाणे आम्हाला सगळं सांगितलं की या संबंधित काय खा त्या खात्यातील अधिकाऱ्यांना सांगितलं की यांना प्राधान्यानं यांची कामं करायला त्यांना हे द्या. त्याच्यानंतर झाले आमच्या ह्याची सुरुवात झाली. आता ज्यावेळी ती सर्किट हाऊसला पहिली मिटिंग झाली तेव्हापासून पाच वर्षे पूर्ण संपत आला कार्यकाळ त्यांचा. पण हे गाव मी दत्तक घेतलं आहे तर त्या गावामध्ये काय योजना राबवल्या गेल्यात का, शासनातून काय दिल्या का, आपल्या स्वतः या फंडातून त्यांचा एक पैसा देखील या कामासाठी आला नाही. आणि मग जर असं असेल तर मग हे गाव दत्तक घेतलं हे कशावरून समजायचं? मग हे दत्तक घेऊन हे गाव पोरकं केल्यासारखं झालं. तर हे गाव दत्तक घेण्यामागचा त्यांचा एक मूळ उद्देश असा होता, हे आमचं गाव हे क्रांतिकारी गाव आहे, चळवळीतून पुढं आलेलं गाव आहे, डाव्या विचारसरणीच्या विचारातून पुढं जाणारं गाव आहे. एक आदर्श म्हणून की आमच्या या गावामध्ये एकोणीसशे त्रेपन्नला ग्रामपंचायत स्थापना झाली, तेव्हापासून या गावामध्ये कोणत्याही प्रकारची निवडणूक झाली नाही. सर्व काय असतील त्या बिनविरोध केल्या जातात. एकोणीसशे छप्पन आमच्या सेवा संस्थेची स्थापना झाली, तेव्हापासून सेवा संस्थेतसुद्धा अशी काही निवडणूक वगैरे झाली नाही. त्याच्यानंतर इतर दूध संस्था असतील, इतर असतील, त्या कोणत्याही संस्थेमध्ये एकही प्रकारचे इलेक्शन झाली नाही. तर हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून raju shettiने ह्या गावात एक चांगली संघटना आहे आणि संघटन चांगलं आहे, तर मला एक गट्टा मतदान पंधराशे दोन हजारपर्यंतचा एक गट्टा मिळू शकतो, या उद्देशाने पेरीड गाव दत्तक घेतलं आहे काय असा आम्हाला थोडासा हे वाटायला लागला. आता या पाच वर्षानंतर त्यांनी जे आता निवडणूक चालू झाल्यानंतर ज्यावेळी ते गावात आले ते त्यावेळी ज्यावेळी दत्तक गाव घेतला त्यावेळची परिस्थिती बघितली आणि आपण पाच वर्षानंतर ह्या गावात काय पालट कायापालट केला आहे, हे पेरीड आहे का दुसरं कुठलं गाव आहे असं समजून त्यांना असं वाटायला पाहिजे होतं मी खरोखरच दत्तक गाव घेतल्याचं कुठंतरी सार्थक झालं आहे. पण आज वस्तुस्थिती बघितली तर ते तशी नाही, जे होतं तेच गाव आहे आणि आहे तसंच आहे. ह्याचा अर्थ असा की तुम्ही तिथं कोणत्याही प्रकारचं दुर्लक्षित केले आणि ते गाव वाऱ्यावर सोडले असं त्यातून निघेल.
अशोक महादेव कांबळे, माझं गाव पेरीड. मी ग्रामपंचायत सदस्य आहे पेरीडचा. raju Shetty यांनी दोन हजार पंधराला आमचं गाव दत्तक घेतलं. मग गाव दत्तक घेत घेत असताना पहिल्यांदा ज्यावेळी raju Shetty पेरीडमध्ये आले त्यावेळी आम्ही ह्याच एन डी पाटील कॉलेजपासून ते देवळापर्यंत आमच्या मा त्यांना मंडपात बैलगाडीतनं वाजवत गाजवत गे- नेलं. त्याच्यानंतर राजेश raju Shetty यांनी त्यांनी ढुंकून सुद्धा पाहिलं नाही इकडं. आणि त्याच्यानंतर वर्षा दोन वर्षानं हरिबा दादू केसरे यांच्या नावाचं वाचनालय उघडत असताना ते फक्त त्या उद्घाटनाला आलेले मला दिसले होते. त्याच्यानंतर raju शेट्टींचा पत्ताही कधी इकडं दिसला नाही आणि raju शेट्टींनी कुठल्याही पद्धतीचं पेरीड गावामध्ये विकास कामही केलं नाही आणि दहा पैशाचा निधी टाकला नाही. त्यांनी हे दलित वस्तीच्या कामासाठी समाज कल्याणला दिलेल्या पत्राची झेरॉक्स ही मी माहितीच्या अधिकारात घेतलेल्या माहितीतनं आलेली मला ही झेरॉक्स मिळालेली आहे. त्याच्यामधलं एक काम मंजूर झालं, ते पण गावाच्या बाहेर काम केलं ना, दलित वस्तीचा संबंध त्याला काय ना कुठलाही संबंध. अशा पद्धतीने raju शेट्टींनी पेरीडमध्ये कुठलाही विकास निधी दिला नाही. आणि दोन हजार सातला ज्यावेळी raju Shetty पहिल्यांदा उभा राहिले त्यावेळी पूर्ण सगळ्या महाराष्ट्रातल्या दलित संघटनेनी त्यांना पाठिंबा देण्याचं काम केलं त्यावेळी. आणि कुठल्याही मी शाहूवाडी तालुक्यातनं पी डब्ल्यू डीची माहिती घेतली, पंचायत समितीची माहिती घेतली, तर त्याच्यामध्ये दलित वस्ती दहा पैसे हे निधी शाहूवाडी तालुक्यामध्ये दलित समाजाला टाकलेला नाही. नुसतं ऊस आणि भात आणि दूध झालं म्हणजे झालं का, म्हणजे raju शेट्टींचा प्रश्न मिटला. कारखानदारां कारखानदारांच्यावर बोललं की ह्यांचं काम झालं, अशा पद्धतीचं raju शेट्टींचं राजकारण आहे. raju Shetty यांनी गाव पेरीड गाव दत्तक घेतलं आणि पेरीड गावाला असा आदर्श आहे की इथं शेका पक्षाचे आमदार आहेत, माजी आमदार राव धोंडी पाटील, तरीसुद्धा raju Shetty यांनी गाव पेरीड गाव दत्तक घेतलं आणि ते पूर्ण वाऱ्यावर सोडलं.
कॅमेरामॅन रोहित सूर्यवंशीसह योगेश कुलकर्णी, live Marathi, Kolhapur.